क्युरेटिव्ह पिटिशन मध्ये ती तरणे आणि ती न फेटाळणे आणि त्यावरती 24 जानेवारीला आता सुनावणी लागली आहे, कदाचित निकालही त्याच दिवशी येईल, हु नोज. जर का सुप्रीम कोर्टाच्या या घटनापीठानं सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या असं म्हटलं की नाही आता आपण हा खटला पुन्हा उभा करू किंवा पुन्हा सुरू करू, तर मग आशा आणखी पल्लवित होत आहेत. मी या निमित्तानं तुम्हाला प्रश्न विचारतो की हे जे आरक्षण होतं हे मराठा समाजाला ओबीसी सारखं आरक्षण, भले क्रिमी लेअरची अट असेल, पण मराठा समाजाला शिक्षण सेवेत आणि राज्याच्या नोकर भरतीतलं आरक्षण होतं, हे कायद्याच्या चौकटीत टिकणार होतं, कारण हायकोर्टानं ते टिकवलं होतं. हायकोर्टानं टक्केवारी 16 वरनं 12-13% आणली, 1.5 वर्ष ते टिकलंही आणि सगळीकडं एसईबीसीची प्रमाणपत्र सुद्धा निघाली. त्यानंतर manoj jarange patil पिक्चरमध्ये आले आणि मनोज जरांगे पाटलांनी म्हटलं की नाही सर सकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या आणि आत्ताच्या ओबीसी कोट्यामध्येच आम्हाला टाका. ही जी मागणी पुढे आली त्यामुळं मराठा समाजामध्ये एक संभ्रमावस्था आहे. जर का एखाद्या गावामध्ये फक्त मराठेच आहेत, कुणबी घरच नाही, त्यांचे सगळे सोयरे मराठेच आहेत, त्यांनी काय करावं? त्यांच्यासाठी हे एसईबीसी हा एक शेवटचा पर्यायच होता जो पुन्हा आता सुप्रीम कोर्टात आलेला आहे. मी त्यानिमित्तानं तुम्हाला प्रश्न विचारतो, मनोज जरांगे पाटलांच्या मागणीचं काय?
हे बघा, त्यांची मागणी असेल, आमची मागणी असेल, आम्ही ओबीसीची मागणी का केली? आम्ही ओबीसी आरक्षणाची मागणी दोन कारणामुळे केली. पहिलं, पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी दिलं ते टिकलं नाही, ते स्वतंत्र आरक्षण होतं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं ते हायकोर्टात टिकलं, ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आणि परत न टिकणारा घेण्यामध्ये आम्हाला कुठला इंटरेस्ट नाही. आता तुम्ही आमचे सोयरे लागता, तुम्ही विदर्भात आहे, तुमच्यातल्या अनेक लोकांकडे कुणबी सर्टिफिकेट आहे, मग तुम्ही आमचे सोयरे अर्धे एक रेल्वे भरलेले अर्धे पॅसेंजर तुम्ही दिल्लीपर्यंत दिले, अर्धे मनमाडला सोडून दिले, तर राहिलेले मनमाडचे दिल्लीपर्यंत सोडा, एवढीच मागणी होती. ओबीसीची मागणी मुळात जन्मालाच आली की ज्या वेळेस स्वतंत्र टिकत नाही, स्वतंत्र दिलेलाचा उपयोग होत नाही, त्यामुळे ओबीसीचा होऊ शकतो, त्या अर्थाने ती मागणी पुढे आली. आज कशी परिस्थिती आहे की राज्य सरकार उघडं पडलंय, त्यांनी घोषणा केली 52 लाख नोंदी सापडल्या म्हणून. मी तुमच्या चॅनलवरून जाहीरपणे सांगतो, मराठवाड्यामध्ये फक्त 28,000 समथिंग 100-200 नोंदी सापडल्या. जर 28,000 नोंदी मराठवाड्यामध्ये सापडत असतील आणि त्यातले 3-4 हजार लोकांनी अगोदर त्याचा फायदा घेतला असेल, तर 20,000 इंटू 4 म्हणजे 1 लाख लोकांना प्रमाणपत्र देण्यासाठी आम्ही आंदोलन उभं केलं का? 100 मुलांनी बलिदान हे 1 लाख सर्टिफिकेटसाठी आम्ही केलं का? त्यामुळे राज्य सरकार पटलाच्या बाहेर त्यांचे मंत्री 52-52 लाखाचे आकडे सांगतायत, जादू आकडे सांगतायत, ज्याच्यात कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. या पलीकडे राज्याने स्पष्ट केलं, विरोधी पक्षांनी स्पष्ट केलं, सत्ताधाऱ्यांनी स्पष्ट केलं की आम्ही कोणालाही धक्का न लावता आरक्षण देऊ. म्हणजे परत बे का बे न टिकणारच आरक्षण तुम्ही देणार आहे का? परत तुम्ही कायदा कराल, थोडेसे पॉवर वापरून हायकोर्टात प्रोलॉन कराल, मग निवडणूक झाली का परत आम्ही वकिलाच्या दारात बसायचं का?
त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन करण्याचा दोन गोष्टी माझ्या त्याच्यामध्ये आहे. एक, सुप्रीम कोर्टाने रिजेक्ट जर केलं तर परत यांना स्वतंत्र कायदा करता येणार नाही, यांना ओबीसीतच द्यावं लागेल. आणि सुप्रीम कोर्टाने ऍक्सेप्ट केलं तर परत कायदा करायची गरज नाही, कारण तो कुठं चॅलेंज होणार नाही.